पाचोरा तालुक्यातील शेवाळे येथील शांताबाई मधुकर पाटील या वयोवृद्ध महिलेचे घर मागील वर्षी पावसाळ्यात अतिवृष्टी झाली तेव्हा पडले आहे घर पडले तेव्हा शांताबाई या घराच्या दबल्या होत्या परंतु ग्रामस्थांनी धाव घेत त्यांना वाचवले परंतु अपघातात त्यांच्या पायाचे हाड मोडले होते ही घटना घडल्यानंतर सरपंच सर ग्रामसेवक व तलाठी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व तुम्हाला आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते परंतु तब्बल एक वर्ष उलटले मात्र शांताबाईला मदत मिळाली नाही यामुळे शांताबाई ह्या फडक्या व गळक्या घरात राहत आहेत म्हणून आता त्रस्त झालेल्या शांताबाईंनी आंदोलनाची हत्यार उपसले असून मला सांगितल्याप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी किंवा घरकुल योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी केली आहे मात्र शांताबाई यांचा मुलगा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत उभा राहिला होता याचा राग मनात धरून विरोधात असलेले लोक शांताबाईला मदत करण्यासाठी टाळाटाळ तार करत आहेत असे सांगितले आहे अलका अशोक पाटील मी शांताबाई मधुकर पाटील यांची मुलगी आहे माझी आई अक्षरशः बारा महिन्यापासून उघड्यावर राहू लागली तिच्याकडे गावातले एक सुद्धा लक्ष नाही देऊ लागलं ती भर पावसामध्ये भिंत पडली गावातल्या लोकांनी तिला गाडी घेऊन दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं तीन दवाखाने फिरले तेव्हा चौथ्या दवाखान्यामध्ये माझ्या काकानी भावांनी ऍडमिट केलं दोन दिवस शुद्धीवर नव्हती तिथं एकही ग्रामशोक तलाठी किंवा तहसीलदारांनी फिरून सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणे मी तुम्हाला दोन लाख दहा हजार घरासाठी देतो आजपर्यंत कोणी सुद्धा फिरून पाहिलं आणि माझी आई उघड्यावर राहते आज माझी आई हप्त्याला दवाखाना चालू आहे शुगर बीपी पाय सुजलेले फ्रॅक्चर झालेले चालता येत नाही माझ्या आईला अक्षरशः अपंगत्व आलेलं आहे माझा भाऊ एकटा घरात करणार आहे माझ्या आईचं करणार कोणी नाहीये माझी आई रोडवर बसलेली माझा भाऊ दुसऱ्याच्या घरामध्ये राहतोय माझ्या आईचं कोण पाहणार आहे गावात सुद्धा कोण एकही माझ्या आईकडे फिरून पाहत नाही गावातले सुद्धा सरपंच पोलीस पाटील कोणीच घराकडे फिरून पाहत नाही आश्वासन दिलं आश्वासन दिलं तुमचं नाव दिलं तुमचं नाव दिलं त्यांनी सरपंचाने माझ्या आई तिथं बेशुद्ध होती तरी सुद्धा येऊन बघितलं नाही माझ्या आईला आता नुकसान भरपाई हो आम्ही उपोषणला बसणार मी माझी आई आणि माझा भाऊ जर नाही आम्हाला घरकुल मिळालं तर आम्ही उपोषणला बसणार आमदार खासदार निधीतून सुद्धा आम्हाला एक रुपया आलेला नाही आणि येणार होता तो सुद्धा गावातल्या सदस्य सरपंच यांनी नाकारलेला आहे याच्या मागचं कारण काय नाकारण्याचं याच्या मागचं कारण त्यांचं गावातलं राजकारण माझ्या आईच्या घरावर त्यांनी आणून टाकलं गावात आई एवढी मेलेली बेशुद्ध निवडणूक लढवत होता रागातून हा त्याच्या द्वेषातून माझ्या आईच्या घराकडे कोणी सुद्धा फिरून पाहिलं नाही बारा महिन्यापासून सांगते घरकुलमध्ये नाव घ्या त्यांनी हाव वाव करून अक्षरशः दुसरा सरपंच आला पण त्यांनी माझ्या आईचं नाव घेतलेलं नाही म्हणजे पुरस्कार हो ते बुद्धी पुरस्कार माझ्या आईला त्रास देऊ लागले भावाला आणि आईला अजून म्हणतात हा असा आहे आणि हा तसा आहे गावात आमच्या पार्टीशन आहे पार्टेशन तुमच्या तिकडे असतं पण राजकारण असं घरात जीवावर कधीच राजकारण करायचं नसतं शेवटी आम्ही आंदोलन, आंदोलन करणार आम्ही उपोषणला बसणार माझ्या आईला जर घर नाही दिलं तर आम्ही उपोषणला बसणार माझ्या आई ला अक्षरशः अपंग आलेलंय अपंगत्व आलेलं आहे तिसऱ्या दिवशी माझ्या आईला दवाखान्यामध्ये न्यावं लागतं दवाखाना भरावा लागतो हे भरपाई सरकारने लवकर द्या नाही तर उपोषणला बसणार माझं नाव रामेश्वर इंद्रसिंग देशमुख माझ्या काकू आहे यांच्या घरा अतिवृष्टी झाल्यामुळे पाणी पडला एक वर्ष अगोदर तर ती भिंत कोसळली त्या काकूंच्या अंगावर पडली त्याच्यामुळे त्यांना भरपूर दुखापत झाली त्याच्यानंतर आम्ही शासनाकडे वारंवार मागणी केली की आम्हाला ग्रामपंचायत मार्फत हो का तहसीलदारामार्फत हो आम्हाला मदत मिळावी पण आमचं कोणी कानावर घेतलेलं नाही अपघात झाल्यावर कोण कोण आलो पंचनामा पंचनाम्याला कोणीने ग्रामसेवक आला एक वेळेस पंचनामा करून चालला गे गेला पण आला पंचनामा केला चालला गेला आम्ही मंत्रालयात ईमेल टाकला त्याच्यानंतर मग हे झालेलं आहे मला दोन लाख रुपये द्यायचं कबूल केलं असं कोणी केलं होतं पंचनामा पंचनामा ज्यांनी केला होता तलाठी आणि ग्रामसेवक ते म्हणे तुम्हाला घर मंजूर करून देऊ आम्ही तुमचं घरफुलमध्ये काम करून देऊ आम्ही मध्ये तुम्हाला घरकुल देऊ पण ते घरकुल पण अजूनपर्यंत मंजूर झालेला नाही एक काहीच नाही आज उघड्यावर राहते हा उघड्यावर म्हणजे आजी आता दुसऱ्याच्या घरामध्ये राहते डायरेक्ट अक्षरशः आजी अक्षरशः उघड्यावर राहते भर पावसामध्ये आजीला आज तकलीफ सहन करावी लागते नुकसान भरपाई मिळाली नाही एक रुपया